मुंबई कोळ्यांची ना, मग कोळी लोकांना का हकलता? आज प्रदेशावरून भैया येतात ते चालतात काय?
साहेबांना पण आमचा जाऊन दे महिलांचा आवाज एकनाथ शिंदेला, तशी तुम्हाला तुमच्या खुर्चीची अपेक्षा आहे तसं आमच्या आम्हाला जागेची अपेक्षा आहे.
अचानक बीएमसीनी आमच्या मार्केटच्या मार्केटच्या याच्यावर हात घातला. आम्हाला ब्रिजचंच काम सांगितलेलं, का आमची फसवणूक केली?
आमचा एकनाथ शिंदेला आमचं एवढंच आहे, तुम्ही आमच्याकडनं ही अपेक्षा करताना मत द्या, वोटिंग करा, आम्हाला हे करा, तसंच आमच्यासाठी तुम्ही करा.
मुंबईचे मूळ रहिवासी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी महिलांचा हा आक्रोश आहे. मागील काही महिन्यांपासून मुंबई सेंट्रल इथल्या बेलासिस ब्रिजचं काम सुरू आहे. या ब्रिज शेजारी ताडदेव फिश मार्केट आहे, जिथे कोळी महिला मासे विक्रीसाठी बसतात. पण ब्रिजचं काम सुरू असल्याने ग्राहक खरेदीसाठी येत नाहीत अशी त्यांची तक्रार आहे. अशातच पालिका त्यांचं मार्केट पाडते की काय याची टांगती तलवार सुद्धा या कोळी महिलांवर आहे. पालिकेने कोणतीच पर्यायी व्यवस्था केलेली नाही. सोबतच ज्यांच्याकडे परवाना नाही अशांनी अर्ज केला असता पालिकेकडून त्याला कोणतंच उत्तर देखील देण्यात येत नाही, असा आरोप सुद्धा या कोळी महिलांनी केलाय.
मला जवळजवळ पस्तीस वर्ष मी इथे मच्छी विकायला येते. आमचं इथे लायसन आहेत, आता जुनी लायसन आहे, ते जुनी लायसन आता आमची ज्यांच्या नावावर होती त्या लोकांनी आता ऑफ झाले. आम्ही बी एम सीला अर्ज केलं होतं, बी एम सीने आमचे ते मंजूर केलेलं नाही आहे. दोन वर्ष आम्ही कंटाळलो, आमच्या सगळ्या बहुतेक महिला कंटाळल्या जाऊन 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 फेऱ्या मारून, तर लक्ष नाही दिलं. त्याच्या आता आता पर्याय काय? तुम्ही आम्हाला डायरेक्ट उठवता, आम्ही जाणार कुठे? आमचं त्याच्यावरच आहे. आमची लहान लहान मु- लहान मुलं असतात किंवा मोठी मुलं असतात, आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, आमच्या या सगळ्या बहिणी आहेत, त्यांचे मिस्टर घरी आहेत, कॉन्ट्रॅक्टवर आहेत आमचे सगळे. आज बोलवणार, दुसऱ्या दिवशी घरी बसवणार, करणार का? आम्हाला ही अर्धी रोजी आहे रोटी. आमचा एकनाथ शिंदेला आमचं एवढंच आहे, तुम्ही आमच्याकडनं ही अपेक्षा करताना मत द्या, वोटिंग करा, आम्हाला हे करा, तसंच आमच्यासाठी तुम्ही करा. आम्ही मुंबईचे आहात, आम्ही गावदेश नाही आहे आम्हाला, आम्ही मुंबईचे भूमिपुत्र, आम्ही कोळी लोक आहे, ही कोळी लोकांचीच मुंबई आहे. आम्हाला आमचा आम्हाला नाही पाहिजे, आम्ही काय तुमच्याकडनं आम्ही हे काय मागत नाही, आमचा हक्क आम्हाला पाहिजे, एवढंच आमच्या महानगरपालिकेला आमची हे आहे बस, बाकी काही नाही. साहेबांना पण आमचा जाऊन दे महिलांचा आवाज एकनाथ शिंदेला, तशी तुम्हाला तुमच्या खुर्चीची अपेक्षा आहे तसं आमच्या आम्हाला जागेची अपेक्षा आहे. का तर आमचं त्याच्यावर आमचं इथे येणार तेव्हा आम्ही घरी जाऊन आमचा इष्ट पेटणार, चूल आमची आमची जळणार. हेच आमचं बंद झालं तर आम्ही उपाशी मरू, आमची मुलं बाळं काय खातील, काय करणार आम्ही, कुठे जाणार?
आमचा ब्रिज दुरुस्तीचं काम सांगितलेलं आम्हाला. अचानक बीएमसीनी आमच्या मार्केटच्या मार्केटच्या याच्यावर हात घातला. आम्हाला ब्रिजचंच काम सांगितलेलं, का आमची फसवणूक केली? आम्हाला कुठेतरी जागा द्या, आमची आतमध्ये जागा आहे ती काढून टाका, का त्या बिल्डिंगवाल्याला देता? आम्हाला न्याय पाहिजे.
हीच आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही जाणार कुठे? आमची छोटी मुलं आहे, मुलं अजून शिकतात, आमचे नवरे अजून पगार पाणी त्यांना व्यवस्थित नाही आहे. पंधरा आणि वीस हजारमध्ये घर चालते काय? आम्ही कुठे जाणार? हाच हीच आमची शेती आहे. कोळी मुंबई कोळ्यांची ना, मग कोळी लोकांना का हकलता? आज प्रदेशावरून भैये येतात ते चालतात काय? ब्रिजचं तुमचं काम आहे, तुमचा प्रकल्प आम्हाला मंजूर आहे, पण आमच्या मार्केटवर का हात धाड तुम्ही टाकली? आमचा बंदोबस्त करून द्या तुम्ही. सण काढलं, अर्ज काढले, बायका दोन तीन वर्ष चालू लागल्या, ह्याच्या सह्या आणा, त्याच्या सह्या आणा, त्या लोकांनी अर्ज स्वीकारला नाही. हा साहेब नाही, तो साहेब नाही, खोटं नाटं सांगून त्यांना हा हे लांबून टाकलं.
माझी महा महानगरपालिकेला एकच विनंती आहे की तुम्ही आता जे काय करता ते तुमच्या परीने चांगलंच करता, पण आमचा पण विचार करा. आम्ही इथे मच्छी विकायला येतो, तीस वर्ष झाली, मग आम्ही काय करणार, कुठे जाणार? तुम्ही सर आम्ही भेटायला आलो तेव्हा सर सरळ तुम्ही सांगितलं की आता आम्ही हा ब्रिज तोडतो, तुमचा मार्केट पण तोडतो. आम्ही ते र आम्ही विचारलं का तोडता आमचा मार्केट? आमचा मार्केट तर ब्रिजच्या ह्याच्यामध्ये येत नाही, अकरा फूट आतमध्ये आहे. तर ते म्हणाले ना आम्हाला मोठा रस्ता बनवायचा आहे. ते म्हणाले आम्ही आम्ही त्यांना म्हणालो की ठीक आहे, तुम्हाला मोठा रस्ता बनवायचा आहे ना, तर मग आम्ही कुठे जाणार? आमचं मार्केटच्या बायकांचं काय होणार? आम आम्हाला कुठेतरी तुम्ही मार्केट द्या. ते लोकांनी फक्त होप दिलाय की आम्ही देऊ, पण असं कन्फर्म नक्की नाही सांगितलं आहे. ते म्हणाले की आम्ही झिरो पर्सेंट सांगतो देऊ, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. मग आता आम्ही कोणाकडे जाणार? कोणा म्हणजे कोणाकडे जाऊन मदत मागायची? आमची फक्त एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय द्या.
टॉयलेट तोडलं तेव्हा आम्ही एकही बाजारात महिला नव्हती. ती लोक बी एम सीला येऊन येऊन टॉयलेट तोडून गेले. आम्हाला काही माहिती नाही आणि आम्हाला आता आम्ही करणार काय त्याचं टॉयलेटचं? बघा तुम्ही आता बघितलंय, कोणी कोणी म्हणजे कोणी नव्हतं बाजारात. आम्हाला दुसऱ्याने कामवाल्याने आमच्या फोन केला तेव्हा आम्ही समजलं आम्हाला मार्केटचं आमचं टॉयलेट तोडलं. एकही महिला नाही आहे मार्केटमध्ये, नव्हती. गुरुवारी सकाळी तोडलं मार्केट.
या संदर्भात अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे अध्यक्ष म्हणतात, मनपाकडून होणाऱ्या अवैध कार्यवाहीच्या विरोधात मच्छीमार जनआक्रोश मोर्चा डी वॉर्डच्या कार्यालयाला धडक देणार असून जोपर्यंत Bellasis bridge लगत मासे विक्री करणाऱ्या कोळी महिलांना पालिकेकडून लेखी नोटीस आणि पुनर्वसनाची लेखी हमी मिळत नाही तोपर्यंत ब्रिज लगतच्या गाळ्यांना हात लावू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं घेतलाय. आता प्रशासनाकडून याची दखल घेतली जाणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.